नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सचिन जाधव, जालना.
कुठून आलाय? मित्रांनो, जालनावरून आलाय. काय नाव आहे बैलाचं?
दबंग.
जालनाकरांचा दबंग मित्रांनो जयंत हिंद केसरी कासेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. किती वाजता निघाला होता?
आम्ही घरून चार वाजता निघलो संध्याकाळी काल.
हा, पहाटे चार वाजता निघाला होता का?
रात्री चार.
काल रात्री चार वाजता निघाला होता. कसं नियोजन आहे याचाच?
आज का सचिन चव्हाण आपले सिकंदर.
कोणाबरोबर पळणार आहे? वाय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी
हा, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आला सिकंदर.
सिकंदर बरोबर पळणार आहे.
हो.
बघा मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बरोबर पळणार आहे, बघू शकता. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, पाचवडकरांचा रायबा देखील या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. कसं नियोजन आहे याचं? कोणाबरोबर पळणार आहे? घरचीच गाडी पळणार आहे का? त्याचं नाव काय? घरचा साज पळणार आहे मित्रांनो, बघू शकताय. या बाजूला नखरे आहे. घरचा साज पळताना दिसणार आहे मित्रांनो या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये, बघू शकताय. मित्रांनो, चिपळूणकरांचा पक्ष आणि सुंदर हे कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालेत. नमस्कार, कसं नियोजन आज दोघांचं?
नाही, घरची गाडी पळणार.
घरचा साज पाळणार आहे. ड्रायव्हर कोण? विजय विजय ड्रायव्हर वाडी. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, घरचा साज पाळणार आहे, बघू शकताय हिंदकेसरी मैदानामध्ये. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, बघू शकता मित्रांनो. दोघं पण कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालेत, बघू शकताय. सिकंदर आणि रायफल बघा मित्रांनो. रायफल तर मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे आज. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर. मित्रांनो, शिरोळकरांचा संग्राम संग्राम देखील दाखल झाला आहे कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये, बघू शकताय. संग्राम फाटी दाखवा निघालाय बघा मित्रांनो संग्राम. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना, विठ्ठल ड्रायव्हर भुतकार नानांची गाडी मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाली, बघू शकताय. विठ्ठल नानांचा तेजा या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय मित्रांनो. नुकताच दाखल झालाय मित्रांनो तेजा.
तेजा कासेगाव हिंद हिंद केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज मित्रांनो. नाना देखील आलेत, बघू शकताय. विठ्ठल नानांचा तेजा. पुष्पा देखील मित्रांनो या कासेगाव हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. पुष्पा आणि विठ्ठल नानांचा तेजा कासेगाव हिंद केसरी मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाले.